भटक्या विमुक्त आदिवासी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संवाद यात्रा. गेल्या 72 वर्षापासून वंचित समूहातील समाजाचे प्राथमिक मूलभूत प्रश्न आजही सुटलेले नाही. त्यांच्या मानवी हक्कांच्या मागणीसाठी तसेच समस्त भटके विमुक्त आणि आदिवासी समूहाच्या हक्कांविषयी 72व्या विमुक्त दिनानिमित्त महाराष्ट्रात ही सभा यात्रा संवाद यात्रा सुरू केली असून गुरुवारी 4 सप्टेंबर रोजी दुपारी 5 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दाखल झाली. यावेळी संयोजन समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना समाजातील मूलभूत प्रश्नांसंदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं भटके विमुक्त तसेच आदिवासी समाजातील नागरिक उपस्थित होते.
भटकेमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी संवाद यात्रा सुरू झालेली आहे. 28 तारखेपासून यात्रा चालू झालेली आहे. आज यात्रेचा या ठिकाणी हा 6वा दिवस या ठिकाणी आहे. ही यात्रा आतापर्यंत 1300 किलोमीटर चाललेली आहे. अंदाजे सर्व महाराष्ट्रामधला आम्ही आकडा काढा तर 6000 किलोमीटर ही यात्रा प्रवास करणार आहे. महाराष्ट्रामध्ये भटकीमुक्त समाजाला या ठिकाणी 74 वर्षानंतर कुठल्याही पद्धतीच्या सोयीसुविधा मिळाल्या नाहीत. आजही हा समाज गुलामीमध्ये जीवन जगतोय. जे देशासाठी संघर्ष केला, देशासाठी लढले, ते गुन्हेगार झाला. आजही गुन्हेगारीचा शिक्का या ठिकाणी या समाजाच्या कपाळावरचा पुसलेला नाही आहेत. म्हणून महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी 74 वर्षानंतर आमच्या काय वाट्याला आलं याचा हिशोब विचारण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये संवाद यात्रा आयोजित केलेली आहे. संवाद यात्रेचे मुख्य जे उद्दिष्ट आहेत ते भटकीमुक्त समाजातल्या 42 जातींना स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, त्यांच्यासाठी स्वतः बजेट पाहिजे, त्यांच्या संरक्षणासाठी कायदा पाहिजे. त्याचबरोबर भटकीमुक्त समाजाला त्या ठिकाणी मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी जे काही कल्याणकारी योजना आहे त्या कल्याणकारी योजना या ठिकाणी उभा केल्या पाहिजे. याची जाणीव जागृत करण्यासाठी समाजाचं वेदनेचं दुःखाचं गाठोडं बांधून या राज्यकर्त्यांना या ठिकाणी गाठोडं देऊन या ठिकाणी या मागण्या पूर्ण करण्यासाठी सतत आंदोलन केलं जाणार आहे. ही जनजागृती करण्यासाठी भटकीमुक्त समाजाला एकत्रित आणण्यासाठी त्या ठिकाणी संवाद यात्रा आयोजित करण्यात आली. महाराष्ट्रातली पहिल्यांदा सगळ्यात मोठी भटकीमुक्तांच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी निघलेली ही संवाद यात्रा आहे. या ठिकाणी अनेक समाजाचे लोक सहभागी झाले आहेत. प्रत्येक कलेक्टर ऑफिस असन, या ठिकाणच्या सामाजिक संस्था संघटनांनी एकत्र मिळून संयोजन समितीच्या वतीने वेगवेगळ्या जाती धर्माचे कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी आहेत. ही यात्रा आज या ठिकाणी नगरमध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्र संपला तर उत्तर महाराष्ट्राला सुरुवात झालेली आहे. इथून यात्रा या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये जाणार आहे. धन्यवाद.
काय मागणी, काय निवेदन होतं, काय मागणी होती?
आम्ही भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून 28 तारखेपासून आपण संवाद यात्रेचं आयोजन केलेलं आहे. या संवाद यात्रेच्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या, म्हणजे आम्ही 20 जिल्ह्यांमध्ये जातोय, 40 तालुके आम्ही या निमित्ताने कव्हर करतोय आणि या सगळ्या ठिकाणी आपले भटके विमुक्त आदिवासी समुदायाचे जी लोकं आहेत त्यांना जाऊन त्यांच्या पालावरती, वस्त्यांवरती, वाड्यांवरती जाऊन चर्चा करतोय, त्यांचे प्रश्न समजून घेतोय, त्यांना सगळ्यांना एकत्रित कसं करता येईल, कारण हा समाज विखुरलेला आहे, गावाकुसाबा आहे.
त्यांना मुख्य ठिकाणी येता येत नाही, आपला म्हणणं मांडता येत नाही, त्यांनाच घेऊन आम्ही ही संवाद यात्रा काढतोय. कारण 75वं वर्ष आहे, रौप्य महोत्सवी वर्ष आपण साजरं करतोय, 72 वर्ष विमुक्त होऊन झालेलं आहे, तरीही प्रश्न सुटलेले नाहीये. तुम्ही बघतायत आज मोठ्या प्रमाणे जो समुदाय आपल्यासोबत आलेला आहे, काय मागण्या आहेत तो त्यांच्या राहायला घर हवं, घराखालची जमीन नावावरती आहे, मुलांना शिक्षण हवं, आरोग्याचा प्रश्न हवा, ज्या त्यांच्यावरती ज्या खोट्या केसेस टाकतात त्या टाकल्या जाऊ नये, त्याच्यासाठी त्यांना संरक्षण मिळावं, त्यांना ज्या बेसिक सुविधा माणूस म्हणून जगण्यासाठीच्या ज्या बेसिक सुविधा संविधानाने दिलेल्या आहेत त्या मिळाव्या, याच्यासाठी ते आलेले आहेत. काल आम्ही पश्चिम महाराष्ट्र पूर्ण केला, आजपासून आम्ही उत्तर महाराष्ट्र करतोय, याच्यानंतर मराठवाड्यात जाऊ, तिथून आम्ही विदर्भात जाऊ आणि मुंबईला 23 सप्टेंबरला याचा समारोप होईल. अपेक्षा अशी आहे की आपल्या channel च्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी, त्यांनी या सगळ्या लोकांना 23 तारखेला भेटायला यावं, त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, म्हणून आम्ही आज इथे आलेलो आहोत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.